कराडच्या कॅथलॅबचे नियमबाह्य स्थलांतर थांबवा, आमदार बच्चू कडू यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. डॉक्टर राजू शेडगे यांच्यावर प्रशासकीय कारवाईसाठी अहवाल सादर. पाचव्या दिवशी मनोज माळी यांचे उपोषण स्थगित. कराडच्या उपजिल्हा रुग्णालयात मंजूर झालेल्या कॅथलॅबचे नियमबाह्य पद्धतीने सातारला होणारे स्थलांतर रद्द करावे याबाबत आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र दिले आहे. तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजू शेडगे हे खाजगी रुग्णालयात व्यवसाय करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोग्य उपसंचालकांना प्रशासकीय कारवाईसाठी अहवाल सादर केल्याचे लेखी पत्र जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी दिले आहे. आंदोलनातील सर्व मागण्या मार्गी लागल्याने मनोज माळी व भानुदास डांगडे यांनी शनिवारी पाचव्या दिवशी उपोषण मागे घेतले. कराडची कॅथलॅब कराडलाच व्हावी यासह बोगस सुरक्षा रक्षक नेमणूक, बोगस कामगार नोंदणी, खाजगी रुग्णालयात व्यवसाय करणाऱ्या वैद्यकीय अधीक्षकांवर कारवाई करावी, तसेच उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांकडून पैसे घेणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी आदी मागण्यांसाठी प्रहारचे मनोज माळी व भानुदास डांगडे यांनी उपजिल्हा रुग्णालयासमोर मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केले होते. याची दखल घेत आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित कॅथलॅबचे नियमबाह्य स्थलांतर थांबवून ही कॅथलॅब कराडलाच करण्यासाठी आदेश पारित करण्याची मागणी केली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे व सहाय्यक कामगार आयुक्त रेवनाथ भिसले यांनी शनिवारी आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चा केली. यावेळी तहसीलदार कल्पना ढवळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील उपस्थित होते. उंडाळे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजू शेडगे हे गोवार येथे त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या रुग्णालयात खाजगी व्यवसाय करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यासाठी आरोग्य उपसंचालकांना अहवाल सादर केल्याचे लेखी पत्र डॉक्टर युवराज करपे यांनी दिले आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांकडून पैसे घेणाऱ्या एका कर्मचाऱ्याची जिल्हा रुग्णालयातून बदली करण्यात आल्याचे लेखी पत्रही त्यांनी दिले आहे. आतापर्यंत नोंदणी करण्यात आलेल्या सर्व कामगारांची पडताळणी करण्यात येणार आहे. तसेच नोंदणीसाठी सही शिक्के दिल्याचे सर्व इंजिनियरांना नोटीस बजावून ते सर्व कामगार त्यांच्याकडे काम करीत असल्यावर पुरावे मागण्यात येणार आहे. तसेच जर बोगस माहिती समोर आली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे व नोंदणी रद्द करण्यात येणार आहे. भांडी वाटपात गैरप्रकार तसेच पैसे घेतले असल्यास चौकशी निष्पन्न झाल्याचे संबंधित ठेकेदारांवरही कारवाई करण्यात येणार आहे. एजंट मुक्त कामगार नोंदणी करण्यासाठी कारवाई करण्यात येणार असल्याचे लेखी पत्र सहाय्यक कामगार आयुक्त रेवनाथ भिसले यांनी दिले आहे. सांगली सुरक्षा रक्षक अध्यक्ष मुजावर यांनी केलेल्या बोगस सुरक्षा रक्षक भरतीचाच अहवाल सोमवारी अप्पर आयुक्त शैलेंद्र पोळ यांना देणार आहे. शैलेंद्र पोळ हे बुधवारपर्यंत त्यांचा अहवाल माननीय आयुक्त कामगार विभाग बांद्रा यांना देणार आहे. आंदोलनातील सर्व मागण्या मार्गी लागल्याने उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते सरबत पिऊन उपोषण सोडण्यात आले आहे. Santosh Kadam, SK crime news, Karad.
Manoj भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ग्राहक किंवा आपण जे बांधकाम कामगाराची नोंदणी किंवा ज्या ठिकाणी काम करतात त्या खऱ्या कामगाराची नोंदणी होईल. जर चुकीचे कामगार असेल, बोगस कामगार असेल किंवा ज्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी चुकीची नोंदणी केली असेल किंवा जे काय असेल, आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहे. सेकंड पार्ट जो काय माई साहेबांना म्हणलं की आमचा सुरक्षित निवाचा अहवाल आम्ही बुधवारपर्यंत मुंबई ऑफिसला आम्ही सबमिट करणार आहे. आणि या माध्यमातून माई साहेब, या माध्यमातून सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की तुमच्या मागणीचा आम्ही दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करून जे तुम्ही उपोषण किंवा हा पाठ घेतला आहे, उपोषण सारखा मार्ग न करता आम्ही जे काही तुमचे तक्रार आहे त्या तक्रारीचं निराकरण करून आम्ही कारवाई करणार आहे. हेच आमच्या मार्फत तुम्हाला आव्हान करण्यात येत आहे.
जय शिवराय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 27/8/2024 पासून आमरण उपोषण सुरू केलेलं होतं. विषय आरोग्य संदर्भात किंवा सहाय्यक कामगार आयुक्त संदर्भात विषय होते. आरोग्य संदर्भातले विषय मान्य सिव्हिल सर्जननी पहिली जी टाळाटाळ केली त्या सगळ्या गोष्टीचे मागण्यासंदर्भातलं देर आहे दुरुस्त आहे असं सिव्हिल सर्जनचा म्हणेन आम्ही. याच्यामध्ये त्यांच्या जे शेडगेंचं जे कारवाई जी होती ते कारवाईसाठी त्यांनी अहवाल जो आहे जे त्यात दोषी आढळले आहेत तसा अहवाल त्यांनी उपसंचालक पुणे विभाग यांना दिलेला आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये कर्मचारी जे पैसे घेतात त्यांचे तात्काळ बदली त्यांनी केलेली आहेत डिप्युटेशनवरती आणि त्याचाही कारवाईचा अहवाल ते उपसंचालकाकडे दिलेला आहे. दुसरी गोष्ट जी होती, जे बाळ दगावलं त्या बाळ दगावल्यामध्ये त्याची एक कमिटी तयार होईल. कमिटी तयार झाल्यानंतर जे तक्रार पोलीस स्टेशनला गेले त्यानुसार त्याची चौकशी समिती नेमून त्याच्यावरती योग्य ते कारवाई केली जाईल असं एक आश्वासन माननीय जिल्हा शल्यचिकित्सकांनी दिलेलं आहे. माननीय तहसीलदार मॅडम आणि माननीय PSI Patil साहेब यांच्या समोर दिलेलं आहे. जो तो बाकीचे जे कॅथलॅबचा विषय होता तो वरिष्ठ स्तरावरती माननीय आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पत्र काढलेलं आहे की कॅथलॅब जर करायला मंजूर झालेली असेल तर ते कुठल्या निकषावरती सातारा ट्रान्सफर केली, ते कॅथलॅब करायलाच मंजूर व्हावी. वैद्यकीय महाविद्यालय सातारामध्ये असताना तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे, तर ते कॅथलॅब तात्काळ तुम्ही करायला वर्क ऑर्डर करून त्याचं काम चालू करावं असे आशयाचं एक पत्र मी दिलेले आपल्या पत्रकार बांधवांना ती पत्र मी सुद्धा देऊ शकतो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बाकीचा जे विषय तर बोगस कामगार नोंदणी जे सातारा जिल्ह्यामध्ये सुळसुळाट चाललेला होता दलालांचा, त्याच्यावरती माननीय बिसले साहेब सहाय्यक कामगार आयुक्त त्यांनी ठोस उपाययोजना करून ती बोगस कामगार नोंदणी बंद करणार आणि जो खरोखर कामगार आहे त्याला ते न्याय देणार. आणि बाकीचं जे ज्यांनी भांडी वाटप केलेले आहे त्याच्यामध्ये शेख कर्मचारी आहे, त्या शेख कर्मचाऱ्याचा फार मोठा घोटाळा ह्या बोगस कामगार नोंदणीमध्ये दिसून येत आहे. त्याच्यावरतीही कारवाई करण्याचं त्यांनी एक आश्वासन, लेखी आश्वासन आम्हाला दिलेले आहे. दुसरा जो पार्ट राहतो की पहिलं जे आहे इंजिनिअरनी जे लोकांनी सही शिक्के दिले आहेत त्यांना सगळ्यांना नोटिसा काढून ते कामगार तिथं काम करतात का नाही करतात या सगळ्याचा पुरावा ते मागणार आहेत. त्यानुसार त्या लोकांच्यावर कारवाई होणार आहे. आणि बाकीचा एक मुद्दा होता प्राथमिक आरोग्य केंद्राचा, ते सीओना तिने दिलेलं आहे पत्र, त्याची कारवाई पूर्ण होईल. जिल्हा सुरक्षा मंडळाकडून सुरक्षा भरतीच आहे. सुरक्षा रक्षक जे बोगस आहे सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब सांगली यांच्यावरती कारवाई संदर्भातलं बुधवारपर्यंतची वेळ मागितली सहाय्यक कामगार आयुक्तांनी. माननीय लोखंडे मॅडम आहेत ज्या प्रमुख आयुक्त कार्यालयात बसत असतात, त्यांच्या आदेशाने त्यांनी बुधवारपर्यंत वेळ मागितल्या. बुधवारी काही करून अहवाल तो आयुक्त कार्यालयात पोच होईल, त्यानुसार ती कारवाई होईल. या सगळ्या आमच्या मागण्या होत्या, त्याप्रमाणे मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे. मी माननीय तहसीलदार मॅडम ढवळे मॅडम आणि PI साहेब पाटील साहेब, माननीय प्रांत साहेब अतुल मेत्री ह्या सगळ्यांनी या उपोषण संपवण्यासाठी किंवा मागण्या मान्य होण्यासाठी खूप मदत केली. पत्रकारांचं बांधवांचं मी खूप खूप आभार मानेन की ह्या सामाजिक विषयावरती पहिल्या दिवसापासून आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं आहे. वारंवार ह्या बातम्या लावून धरल्या म्हणून कदाचित ही सगळी प्रशासकीय मंडळ जागी झाली आणि आज इथं आलं आणि हे जर आज उपोषण संपलं म्हणण्यापेक्षा ह्या उपोषण स्थगित केलेलं आहे मी. आणि जर ह्या मागण्यांचं जर त्यांनी टाळाटाळ केली तर आता उपोषण नाही करणार, स्वतःची आतडी बितडी नाही जाळून घेणार, जो अधिकारी आहे त्या तोंडाला काळं फासणार, त्याचं ऑफिस फोडणार, अशा प्रकारचं प्रहार स्टाईलनं तीव्र आंदोलन करणार, एवढंच तुमच्या माध्यमातून सांगतो.
कारवाई
जय महाराष्ट्र.
याच्यात निलंबन किती जणांना केले
किती जणांच्या करतात
कुठल्या विषयामध्ये?
या ऑल ओव्हर सगळ्या ह्याच्यात निलंबन?
आत्ता?
पूर्ण आंदोलनामध्ये त्यांचं निलंबनपेक्षा डेप्युटेशन काढलेलं आहे आणि निलंबनचा कारवाईचा प्रस्ताव त्यांनी उपोषण चालकाला पाठवला आहे. दुसरा शेख संदर्भातले की सगळी चौकशी करून जो कामगाराचा कर्मचारी आहे विभागाचा ज्या बोगस नोंदणीमध्ये तो आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं एक आश्वासन लिखित दिलेलं आहे आपल्याला.
उत्पादन शुल्क जात आहे का निवेदन देऊन तुम्ही?
ह्या संदर्भात आता ह्या उपोषणामध्ये मी होतो. आता माननीय DYSP साहेबांनी आणि जे जगताप साहेब आहेत जे तपास अधिकारी यांना भेटून जर नाही तर समीर शेख साहेब SP साहेबांना त्याची मी मागणी करणार आहे की तुम्ही तिथं तात्काळ अटक करा. तात्काळ अटक नाही केली प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरेल.
कराड तालुक्यातले जर अवैध धंदे बंद नाही झाले तर पुढे तुमचं काय होणार?
त्या अवैध धंद्यांना आम्ही पोलखोल करू आणि त्या अवैध धंद्याच्या मागे जे असेल त्या सगळ्यांना बडतर्फ करायचं किंवा काढून टाकायचं निलंबनाची मागणी आम्ही करणार आहे. भले ते उत्पादन शुल्क असू द्या किंवा कोणी असू द्या.
नाही नाही, आता तुम्ही म्हणताय वैध धंदे सगळे दारू धंदे मटका धंदे बंद करणार, पण आत्ता जी चालू आहे ती कोणाच्या मार्गदर्शना म्हणजे कोणाच्या आशीर्वाद आहे त्यांना?
यामध्ये राज्य उत्पादन शुल्कचा जो कर्मचारी आहे त्याचं नाव मी SP साहेबांना सांगितलं आहे. तो ह्या तालुक्यातले सगळे कलेक्शन करतोय, वर्षानुवर्ष तो इथं थांबलेला आहे. त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, अवैध धंदे आपोआप बंद होतील, नाही तर आम्ही तुमच्या दालनात येऊन बसणार.
आज या ठिकाणी तिच्या आमचे मित्र मित्र पक्ष मनोज भाऊ यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही गेली 5 दिवस झालं येतोय. आमची भूमिका एवढीच आहे की आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आज कागदोपत्री अधिकाऱ्यांनी आम्हाला दिले की आम्ही या जे कामगार आयुक्त आहे त्या कामगार आयुक्तांनी सांगितलं की ते शेखवर कारवाई करतो आणि सिव्हिल सर्जननी सांगितलं कदमवर कारवाई करतो. तर आम्ही बळीराजा शेतकरी संघटना स्टाईल आणि प्रहार स्टाईल ही सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आम्ही हातात घेऊन आलेलो आजचं काळं, आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या अधिकाऱ्याला हे काळं फासणार आहे की कारवाई जर नाही केली 4-8 दिवसात तर हा हे काळं सर्व त्या अधिकाऱ्याला संबंधित प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचा कुठलाही अधिकारी असला त्याला काळं फासणार आणि गाढवावून त्याची धिंड काढणार. त्या होणाऱ्या सर्व प्रकाराला सर्वशी महाराष्ट्र शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं मी प्रशासनाला जाहीर इशारा देतो, आमच्या मनोज भाऊच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा. कागदावरती नुसत्या न ठेवता त्या निलंबन झालेल्याचा आम्हाला कागद आला पाहिजे. तो जर 8 दिवसात नाही आला तर काळं फासून गाढवावून धिंड कराडबद्दल काढली जाईल आणि रस्ता रोको आंदोलन केलं जाईल. कोण म्हणतं देत नाही? आपला भिडू, आपला भिडू, प्रहार जनशक्ती पक्षाचं, बळीराजा शेतकरी संघटनेचं, कोण म्हणतं देत नाही?